अजित दादा जिधर आएगा उधर अतुल बेनके खड़ा ही रहने वाले.
तुमच्याकडून काय नाव टाकण्यात काय हे झालंय का, कसं जाणीवपूर्वक डावलंय?
अहो मी मा कुठं नाव काढ टाकलं नाही,
माझं नाव टाकलं नाही, अजितदादांनी टीका केली नाव न टाकल्यामुळं लोक रुसतात म्हणून.
पत्रिकेत नाव आहे, बोर्डावर नाव आहे, दोन्ही ठिकाणी आहे.
ते गणपतरावचं नव्हतं, गणपतराव म्हटले होते त्यांचं नाव.
ते गणपतराव फुलवडे स्टेजवर म्हटले की माझं नाव नाही, म्हणून म्हणले आता कोणाकोणाचे नावं टाकायची, काय करायची, म्हणून मतदार यादी
मतदार यादी टाकावली.
मतदार मतदार टाकली.
असं दादांनी त्याच्यावरती मिश्किल टिप्पणी केली. पण खासदार आणि आमदार त्यांचे नाव सगळीकडे आहेत, कोनशिलेवर पण आहे आणि पत्रिकेमध्ये पण आहे. कुठं नाही मला सांगा बघ,
दादा काल म्हणाले
कारण काय मग रुसण्यामागचं कारण काय?
कुठं नाही? हा, आता ते त्यांनाच माहिती ना, आता ते का रुसते हे मी कसं काय सांग
तुम्ही महायुती म्हणून एकत्र काम करतायत, मग तुमचा समन्वय कमी आहे.
कोणाचा?
तुम्ही महायुती म्हणून सगळे पक्ष एकत्र काम करताय, तुमचा संवाद
तर समन्वय कोणी ठेवायचा?
दोघांनी एकमेकाशी ठेवणं गरजेचं आहे.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधी ठेवायचा. बाकीचं काम करत असताना शेवटी जिथं जिथं अजितदादांनी कामं दिलीत आणि ते जर इथं येत असेल तर त्यांनी कार्य करणार ना. आता पोलीस स्टेशनला उद्घाटनाला निमंत्रण देण्याची जबाबदारी ही गृह विभागाची, त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली, त्यांनी नाव टाकलं, त्यांना आठ दिवसापूर्वीच कळवलं, हे केलं, सगळ्या गोष्टी केल्या ना.
तालुक्याच्या एकंदर कारभाराबाबत काय सांगाल?
त्याच्याविषयी मी नंतर सांगेल, अजून जरा अधिकृत दप्तरी माझ्या हातात येते, पण फारसं समाधानकारक नाही असं माझं इथं मत आहे. आणि त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांमध्ये पण जर तुम्ही गेले त्याचा उठाव सगळीकडे होत आहे. जे काही कामं आपण मंजूर केली त्याचा दर्जा असेल किंवा आत्ताचे नवीन निकाल लागल्यानंतर ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही. तर त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी काय काय करायला लागेल त्याची सगळी मी इकडे याची माहिती घेतोय आणि त्यानुसार त्याच्यावर ॲक्शन मोडमध्ये येण्याचं आम्ही ठरवलं आहे. शेवटी तालुकाला तालुका आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही.
दादा काल
नवीन कारभार करतील असं वाटलं होतं, पण ते काही योग्यरीत्या होत नाही, म्हणून त्याचा उतरायला सुरुवात केली.
दादा काल म्हणाले का बुवा योजना, लाडकी बहीण योजना व्हायलाच नको होती, चालू झाली ती चूकच झाली.
विघ्नहर कार
आणि ज्या दिवशी शिवराज चव्हाण आले म्हणजे आज, त्या दिवशी म्हणाले का बुवा तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळाली म्हणतो.
नाही, ते असे बोलले असं याची मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही उत्तर देऊ शकत
साहेब, विघ्नहर कारखान्याची निवडणूक तुम्ही लढवणार होते, परंतु तुम्ही निवडणूक लढवली नाही आणि आता तुम्ही म्हणताय की स्वबळावर आम्ही निवडणूक लढवणार.
नाही. नाही, कारखान्याचा वेगळा विषय. कारखाना हा लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सहकार चालू होतो, ते अर्थकारण आहे. शेवटी त्याच्यामध्ये अजून निवडणूक लढवून आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि कशातरी आपण पुढे जाणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्या लोकांना एकत्रित घेऊन तेव्हा जेव्हा आम्ही चर्चा केली त्यातून कारखान्याच्या चेअरमनने वास्तविक पाहता एखाद्या आजपर्यंतची जी काय सगळ्या गोष्टी या चालल्या होत्या म्हणजे निवडणुकीच्या, प्रचाराच्या, राजकारणाच्या, तर ते त्यांनी उतरून करायला नव्हतं पाहिजे. आता उतरले ठीक आहे, झालं, पण त्याच्यामुळं तो उतरला म्हणून आपण उतरायचं आणि फक्त धडक द्यायची राहायची, त्याच्यापेक्षा तो कारखाना चांगला चालला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपलं काय काय करता येईल किंवा काय मदत करता येईल, त्याच्यात कुठल्याही राजकारणाचं लवलेश न आणता, कुठलंही लक्ष न देता, मी कुठलेही राजकीय तह सुद्धा केला नाही, विरोधात लढलो सुद्धा नाही, त्याला पाठिंबा पण दिला नाही. पण करता येईल ते चांगलं करा, चुकला तर आम्ही आहेच. फक्त ते निवडणूक लढून बाकीचं अजून वेगळं चित्र निर्माण करण्यापेक्षा चांगलं करा असं या मताचा आम्ही
बाजार समिती बत्तीस कोटी रुपये खर्चून दहा एकर जमीन घेऊ इच्छित आहे. त्याबाबत वारंवार टीका देखील झाली, काही आंदोलनं देखील झाली, वारंवार तो विषय येतो, मध्ये स्थगिती मिळते. तुम्ही कसं पाहता याकडं?
स्थगिती नाही मिळाली, न्यायप्रविष्ट बाब आहे, चौकशी चालू आहे, स्थगिती नाही मिळाली, त्याच्यावर विषय नको. एका वाक्यात बरोबर ना, तुम्ही आमदार असेल तर त्यांना तुम्हाला माहित नाही, आपण सांगा.
न्यायप्रविष्ट आहे.
नाही,
चौकशी झाली, स्थगिती वगैरे नाहीये, चौकशी चालू आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की जमीन उपलब्ध आहे, इतरही ठिकाणी जमीन घेता येऊ शकते, परंतु इतकी बत्तीस कोटी रुपये, इतकी मोठी रक्कम दहा एकर जागेसाठी खर्च करणं चुकीचं आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, आता त्याला दोन्ही बाजू आहे. एकदा त्यांच्या बाजार समितीच्या संचालक जेव्हा लोकांनी निवडून दिले, इकडचे असेल तर तिकडचे असेल, त्यांचा जो काही निर्णय घ्यायचा असतो ते सभागृहामध्ये सगळ्यांमध्ये घ्यायचा असतो. जर एकमेकाला जर पटलं नाही तर मेजॉरिटी निर्णय होतो. पण सभागृहात निर्णय झाला असं मला समजतंय, त्याच्यानंतर साईट व्हिजिट्स पण झाले असं मला समजतंय. त्याच्यानंतर काय झालं मला माहीत नाही, पण त्याची पण मी माहिती सभापती आणि इतर डायरेक्टरकडून पण घेईल. विरोधातले जे काय असतात ते त्यांचं काय मत आहे ते पण मी माहिती करून घेईल. पण सभागृहातला जो काही निर्णय असेल तो एकमताने ठरल्यानंतर किंवा मेजॉरिटीने ठरल्यानंतर जर सगळं एवढं होऊन ते चव्हाट्यावर असेल की काय घडलंय किंवा काय झालंय, किंवा समजा असं गृहीत धरा की ती योग्य स्थिती नसेल किंवा अधिकचा भाव असेल, तो इतर कुठली जागा आहेत का, त्यांनी सर्च केल्या का, किंवा काय नेमकी कोणाचं काय काय म्हणणं आहे, ते आता जर तर बरेचसे अंग आहेत त्याला. म्हणून आता अपुऱ्या माहितीमुळं मी माझं ज्ञान देणं हे चुकीचं राहील असं मला वाटतं.
तुम्ही काय म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने समजा
हे बघा, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे हिताचं असेल तेच होईल, आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीच्या विरुद्ध जर कोण वागत असेल तर त्याला मी तरी काय पाठिंबा देणार नाही. पण बाजार समितीने काय डिसिजन घेतला, त्यांच्या मनामध्ये काय काय प्लॅन्स आहेत, आत्ताच्या असणाऱ्या अवेलेबल जागेमध्ये त्यांचे आता काय प्रोजेक्ट्स करतात ते. शेवटी शिवराजसिंह चव्हाण जेव्हा परवा आले तेव्हा बाजार समितीने ते काय हस्ताईसारखं शीतगृह बांधावं आणि आमच्या भाजीपाल्याला द्यावं, त्याच्याकरता त्यांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, त्यांचे ड्रॉइंग्स आहेत, त्यांनी काय त्यांच्या कोणाकडे तरी मान्यता घेतलेली चालू आहे, ते प्रोसेसमध्ये आहे.
चालू आहे, चालू आहे.
किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे लोकांच्या अपेक्षा आहेत, अजून करायचे, मार्केट वाढवायचे, लोकांची खूप गर्दी होती म्हणून जागेंची आपल्याला प्लॅनिंग करून त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. पण मी त्या बॉडीमध्ये नसल्यामुळं मला खूप डिटेल मला माहिती नाही त्याच्याबद्दल, हे जास्त सांगते. पण मी पण माहिती घेऊन मी हे करेन की नेमकी सत्यता काय आहे किंवा काय आहे. पण जे होईल ते शेतकऱ्याच्या हिताचं होईल एवढं मी सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.